असं आहे, मराठा समाजाचे मुलं किती जरी शिकले पण त्यांना नोकरी लागत नाही, लागत नाही. कारण जे पन्नास टक्क्याचे पोरं आहे ना ते नोकरी लागत्या, आमच्यासारख्याची मुलं लागत नाही. माझा मुलगा पी एच डी होऊन पोस्ट डॉक केलेलं आहे पण त्याला नोकरी नाही. काय उपयोग आहे या सरकारचा? काय आहे का उपयोग त्याचा? एवढं आम्ही एवढं मरमरीचं शिकून हमाली करून शिकवलं मुलाला,
मग आरक्षण मिळाल्यामुळे या सगळ्या
मग आरक्षण मिळालं तर मग आमचे पन्नास आमचे पंच्याण्णव टक्के मुलाला प ऐंशी नव्वद टक्के मार्क पडते ना मुलाला, मग ते नोकरी लागते ना तिथे. पन्नास टक्क्यावर काय घ्या तुम्ही? म्हणजे जे माझं काय म्हणणं आहे, तिथं काहीतरी क्वालिटी पाहिजे ना.
मग सरकारने दहा टक्के आरक्षण दिलं ना.
बिन क्वालिटीचे घेता आणि क्वालिटीचे मागं ठेवता, काय कामाचं तुमचं सरकार? क्वालिटी द्या ना तुम्ही. क्वालिटी दिली तर ज भारत बी पुढं जाईल.
सरकार म्हणतं सरकार म्हणतंय की आम्ही दहा टक्के आरक्षण दिलं.
भारतला मागं ठेवू लागले तुम्ही. या ते दहा टक्के टिकतच नाही हो. ते ग गंज वेळेस दिलं, ते गंज वेळेस दिलं त्यांनी, भरपूर वेळेस दिलं, तर फायदा झाला कधी काही?
शंभर शंभर जे सी पी हे सगळं कसं होतं?
अरे तर मी प- या मी स्वतः साक्षी मी या या गोष्टीचा साक्षीदार आहे.
मराठा समाज ऑलरेडी.
प्रत्येक दौऱ्यामध्ये मी सो सोबत जातो. मी आज तुम्हाला दाखवू शकतो, माझ्याकडे फोनपेचे एंट्री आहे. मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलेलं, तुम्हाला जर माझ्या ताफ्यात यायचं तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या फोनपेहून तुम्ही तुमचं, आम्ही आमच्या गाडीमध्ये पेट्रोल डिझेल स्वतः टाकतो, घरची चटणी भाकरी घेऊन जातो. कोणी चहा बी पाजला तर आम्ही पित नाही, कारण आमचं मनोज जरांगे पाटील कोणाचं चहा पित नाही. रस्त्यानं आम्ही जर सकाळी निघालो सर, मंगल कार्यालयात झोपतो सर आम्ही. म्हणजे आम्हाला फाईव्ह स्टारमध्ये कोणी राहायची सोय करू शकते. मनोज जरांगे पाटील हे सांगतात मंगल कार्यालयात झोपायचं, तिथं दोन शौचालय असते, शंभर शंभर दोन दोनशे असतो, दोन दोन तास आम्ही लाईनीत टॉयलेट परसाकडे जायची वाट पाहतो. एकदम सर्वसामान्य शेतकरी कष्ट करायचा पोरग आहे. आज त्यांच्याकडे स्वतःची फोर व्हीलर नाही, टू व्हीलर नाही. आजही त्यांच्या घरी गरम पाणी हे चुलीवर तपवलं जातं. जाऊन पहा ज्याला पाहायचं ते असं त्या हरामखोराला समाजकंटकाला सांगतो, तुम्ही किती ट्रोल करा, मनोज जरांगे पाटील सर्वसामान्य सच्चा माणूस आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे जोपर्यंत आरक्षण भेटत नाही मी लढणारे. आर आणि राजकीय आम्हाला घेणं देणं नाही. त्यांनी पहिल्यापासून जर राजकारणात जायचं असतं तर आम्ही सगळे म्हणत होतो जालन्यातून मनोज दादा तुम्ही खासदार केलं उभे राहा. आणि ते तर सोडा, त्यांनी सगळीकडे या आज एकतीस खा हे जे आले ना, प्रत्येक खासदारांना कबूल केलेले मनोज जरांगे पाटील यांचं फॅक्टर चाललं म्हणून आम्ही निवडून आलेलो आहे. जर मनोज जरांगे पाटलांनी एकतीस आमचे दगड धोंडे उभे केले असते तर एकतीस खासदार असते. पण त्यांना असं वाटत असेल की खासदार नाही आले यांचे, तर मी तुम्हाला अजूनही सांगतो दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आम्ही निवडून आणू आणि प्रति दहा आमदारामागे एक खासदार आपण निवडून देऊ शकतो संसदेमध्ये. तर दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे अठ्ठावीस खासदार हे आता बी जाऊ शकतात आपले, एवढी ताकद आपल्यामध्ये. म्हणजे लोकसभेतही धिंगाणा आपला. अरे एक.
वाघ आपण पाठवू शकतो आता बी, पण आम्हाला राजकारणात जायचं नव्हतं. पण ह्या लोकांना, राजकीय लोकांना अजूनही कळाना. आणि हे दोन चार लोक जे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करतात, तर त्यांना एक विनंती आहे, तुम्ही तुमचा जनाधार एकदा तुम्ही आल्यानंतर तुमच्या मागे जेवढ्या गाड्या असते, जेवढे लोक येतात ना, तेवढे आमच्या ह्या पा गावात तेवढी पब्लिक आमच्या गावागावात असती आणि त्याच्या मागे अख्खा ती स रॅली असती. आणि आमच्या रॅल्या जर पाहिल्या तर लाखा लाखाचे प्रत्येक रेकॉर्ड पंधरा लाख लोकांनी एकदाच राष्ट्रगीत गायलं बीडला, पंधरा लाख लोकांनी आत्ता अकरा तारखेला. तो वर्ल्ड रेकॉर्ड व्हायला पाहिजे, गिनीज रेकॉर्ड व्हायला पाहिजे. जेवढेही आजपर्यंतचे भारतातले जगातले इतिहास रेकॉर्ड आहे, म्हणजे एक कोटी सत्तेचाळीस लाख लोकांची सभा पावणे दोनशे एकरमध्ये. हिंगोलीवाल्याला कळालं, त्यांनी अडीचशे एकरची सभा घेतली. आमची मीटिंग म्हणजे कॉर्नर मीटिंग त्या आंतरवाली सराटीच्या तिथं पाच लाख लोकांची मीटिंग. हां, म्हणजे आता लोक एकरात बोलत नाही, सभा घ्यायचं ना, एकरांना जमिनी राहिल्या आणि आज वीस बाय तीसवाला आमच्याकडे मोठा होऊ राहिला सध्या मोठा, पण आमच्या एकरात सभा घ्यावं लागते, कारण हे राग आहे. हे आज प्रत्येकाला चिंता आहे, मग पोरा पोराला शिक्षणाला प पैसे नाही, नोकरी ला लावू काय, याला कोणत्या शाळेत टाकू, जिल्हा परिषदला टाकू का पंचायत समितीला टाकू, एक एक लाख रुपये इंग्लिश स्कूलची फीस आहे, कसं कुठून भरणार?
पहिले पहिले ग्राउंडवर सभा व्हायच्या, तर हे समीकरण आता एकर एकर रा- शेतामध्ये होईल, हे समीकरण बदललंय.
हां, हे मराठी तेवढे पूर्ण ताकदीने आजपर्यंत या काकांना विचारा, एवढा मराठा समाज कधीच एक होत नव्हता. आज यांनी पूर्ण आयुष्य हयात गेली असेल यांची, इतका प्रचंड मराठा समाज, त्यातले त्यात अठरा पगड जाती एकमेकांसोबत. आज मुस्लिम पूर्ण ताकदीने, मुस्लिमांना काय म्हणणं आहे, मुस्लिम म्हणतात की बुवा आमचे होऊन गेले आमदार खासदार, पण त्यांनी कधी आमच्या आरक्षणावर बोललं नाही. पण हे जरांगे पाटील आपल्या म्हणजे आमचीच गोदडी फाटेले, तरी बी आमचं म्हणणं काय की बुवा याला बी द्या, मुस्लिमांना द्या, धनगरांना द्या. आता त्या दिवशी ब्राह्मण लोकांच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या, मनोज जरांगे पाटील म्हणे ब्राह्मणाला बी द्या, मारवाड्याची सापडली मारवाड्याला द्या. आमचं कसं आहे पहिल्यापासून आमचं असं आहे की आमच्याकडे एक एक भाकरी असली तर आम्ही तीन तीन वाटे दुसऱ्याला आणि चतकुर आम्ही खाऊन दिवस काढलेले ना. आताही आमची ती भावना आहे, सगळे ज्यांच्या ज्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडतील ती फक्त मराठ्याच्या नाही, सगळ्याला द्या. आणि जे म्हणतात ना कुणबीच्या नोंदी सापडल्या त्याच्या रद्द करा, त्याला तर पहिले उघडा पाडा, त्याला दाखवा की हे हेच द्रोही आहे. आज काही काही लोक उपोषणं करते ते त्या विशिष्ट त्या धनगर समाजाचे ते स्वतः. आणि मनोज जरांगे पाटील काय म्हणते, धनगर समाजाला आरक्षण द्या, आणि हेच मनोज जरांगे पाटील विरोध करायला उपोषणाला बसते. यांना कळतं की कोणाचं नेतृत्व करू राहिले, म्हणजे धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आम्ही झटतो आणि तुम्ही आमच्या मराठा आरक्षणाला. तर लोकांनी ते ओळखलं, यांच्या मागे अगोदर तीन चार हजार मतदानात त्याला लोकसभेत दाखवून दिलेलं लोकांनी, आणि आता ते तीन चार हजार बी राहिले नसतील, कारण ते म्हणत असतील हे तर आपल्याच जातीवर येऊन बसलेले, त्यामुळं ते ते सगळे उघडे पडत चाललेले आहे. मी फक्त तमाम सर्व समाज बांधवांना मराठी एक्सप्रेसच्या बा चॅनलच्या माध्यमातून सांगतो की आपण जाती जातीमध्ये भांडणं करायचं नाही. हे फोटो मॉर्फ करतील.